नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मस्त आहे. तर आज आहे माझा 10वा बर्थडे. हा आहे माझा डेकोरेशन. आज थीम आहे ब्लॅक अँड व्हाईट कलरची. तर येथे तुम्ही बघू शकता, छानसा आम्ही ब्लॅक अँड व्हाईट कलरचा डेकोरेशन करून घेतलेलं आहे. त्यानंतर येथे आम्ही सर्व पाहुणे आल्यानंतर केक कट करण्यासाठी घेतलेलं आहे. सर्वांनी पहिल्यांदा मला ओवाळून घेतलं. माझ्या बाबांनी माझ्यासाठी हा पोकेमॉनचा केक आणला होता.
तो वास्तवचा संजय दत्त आणि तो संजय दत्त सोबत दुसरा कोण असतं?
हा, तो बुटक्या.
बुटक्या. सर्किट, सर्किट छोट्या.
सर्किट नाही.
इकडनं वाचलंय.
दोनच ते माणूस.
सॉंग तेवढा मोठा आहे.
दहावा बर्थडे तुझा, तुला माहिती
तो 10 काट्स मारत होता. बरोबर ना? बरोबर.
10 नव्हतो मारत. मी असं सॉंग संपवण्यासाठी मारत होतो.
बोल, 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 बोल. आता तू व्हिडिओ
एक ना वेफर चॉकलेट आहे.
दोघांनी दोन दोन शब्द बोला पोरांना.
अरे, इथं पंखा लावा तो फास. अरे, फास लावा सांग.
ओ, पंखा लावा.
अवनीश थांब, अवनीश.
श्याम भाऊ आलेत ना?
आले. मम्मी, ब्राईटनेस कमी झाला का लाईट कमी झाली?
बस.
ते फोटो करा तू.
अवनीश, अवनीश.
अवनीश.
अवनीश काकी, हर्ष.
अ, आम्हाला पण द्यायचं आहे. कोण पकडेल? ऍक्टिंग बाबू, आपण पण घेऊ आता.
सर्वांनी मला छान छान असे गिफ्ट दिले. त्यानंतर आम्ही सर्व जेवायला बसलो.
काम करतो तुझी बायको 4,000 रुपयाचा. नमस्कार मंडळी, आज आमचा हर्षा 10वा वाढदिवस उरण तेलीपाडा इथे साजरा करण्यात आला. त्याचे गिफ्ट अनबॉक्सिंग आम्ही करत आहोत. इकडे बघा, प्रसन्नाच्या लग्नाचा आहेर पण आलेला आहे, तो आम्ही उद्या फोडणार आहोत. आज हर्षा बर्थडेचा वाढदिवसाचा गिफ्ट अनबॉक्सिंग करणार आहोत आम्ही. सुरुवातीलाच घेऊया त्याच्या लाडक्या जुन्या मोठ्या मामीचा, दिशा मामीचा. त्याला आणलेले आहे कॅमलची कंपोस्ट बॉक्स. ही आपल्याला लहानपणी भेटण्यासाठी आपण चिकट वाट प्रतीक्षा बघायचो. ती आज प्रतीक्षा पण आमच्या घरात आलेली आहे आणि ती कॅमलची कंपोस्ट पेटी पण आमच्या घरात आलेली आहे. हा आहे हर्ष दादाने आणलेला, हर्ष दादाला रियांशने आणलेला गिफ्ट आहे. काय आहे याच्यात मग बघूया.
सोना बघताच समजतोय.
रियांशने आणलेला आहे त्याच्यासाठी बॅडमिंटन. हा आमचे मोठे बाबा मनोहर आत्माराम म्हात्रे, त्याही आणलेला आहे. आणि हा त्याच्यासाठी आणलेला आहे पैसे ठेवण्यासाठी बॉक्स. तर हा बघा अवनीशचा गिफ्ट आहे, अवनीश प्रथमेश म्हात्रे. मला माहिती आहे याच्यामध्ये काय असू शकतो, वॉच आहे. कारण हर्षला विचारलेला तुला काय हवं. हा प्रथमेशने आणलेला आहे. प्रथमेश सारखा माणूस सापडणार नाही तुम्हाला, चिकार चांगला माणूस आहे. हा बघा वॉच आणलेला आहे हर्षसाठी. हा प्रतीक दिलीप घरत, मुक्काम पोस्ट खारपाडा, प्रतीक्षाचा भावानी गिफ्ट दिलेला आहे हर्षसाठी. बघा, प्रतीक्षा दिलीप घरत, खारपाडा.
प्रतीक आहे.
हा आणलेला आहे हर्षा पप्पानी. बघूया काय आहे. हर्षसाठी हर्षा पप्पानी आणलेला आहे गावांच्या यात्रेतून खेळणार. हा आणलेला आहे श्रद्धा मावडीनी आणि मंजित भाऊई पांजा. त्यांचा आपण गिफ्ट अनबॉक्सिंग करूया. आणि हा आणलेला आहे श्रद्धानी गिफ्ट. हा हर्षला आणि मला खूप आवडतो, कारण आम्हाला घरात हा दोघांनाच खेळायला येतो. हा आणलेला आहे श्रद्धानी आणि मंजित भाऊई आणि हा आमच्या घरात फक्त हर्ष आणि मीच खेळतो, त्याच्यामुळे मला हा खूप आवडला. हर्षा मम्मीने दिलेला आहे 10 बर्थडेचा 10 गिफ्ट दिलेले आहेत. बघूया आपण काय आहे.
हिला घे.
हे बघ, आता पॉकेट तू फोड. हा मग फोड ये, युट्यूबला फेमस होशील. हर्ष बॉल लागला.
आमच्याकडे घेतलं ना इकडच्या.
तर हे बघा, बॉटल आहे, कप आहे, टिफिन बॉक्स आहे, वॉश करायचा काचा आहे.
काय झालं?
तरी मला हे आवडलाच का.
काय बघू?
हे बघ, टिफिन मस्त आहे ना, छोटासा नाश्ता नाही. चालू आहे ना. हे बघा, हे दोन टिफिन बॉक्स आहेत. हे पण मस्त आहे, DIY मधून आणलेलं आहे. ही कंपोस्ट पेटी आणलेली आहे. हे टूथब्रश आणि त्याला पोकेमॉन कार्ड शिकार आवडतात. आणि हा चाय प्यायचा मग.
केक पण भेटले का काय ते?
काय हा आणलेला आहे सानवी दिदीने जसकारवरून. तिला थोडा बड्डेला यायला उशीर झाला. हर्ष, हे बघ.
पॅड पॅड नाही, तरी यांच्याकडे आहे. त्याला खोलतात.
याच्यात आहे काय सामान? आमच्या पप्पाने आणलेली आहे हर्षसाठी चैन केलेली आहे आणि मम्मीने चॉकलेटचा बॉक्स, मम्मी पप्पांनी हे गिफ्ट दिलेलं आहे. हा आणलेला आहे आमच्या वैभव दादा आणि रजनी वहिनीनी गिफ्ट भवऱ्यातून. सुंदर असे कपडे आणलेले आहेत, टी शर्ट आणि पॅन्ट आहे.
पॅन्टची खरंच मोठी आहे, मला होईल असं वाटतं. हा आणलेला त्याच्या लाडक्या बारक्या मामानी आणि प्रतीक्षा मामीने लॉकेट केलेलं आहे चैनीमध्ये. प्रेझेंट पॉकेट फोडूया. दिशा प्रसाद म्हात्रे. हर्ष, दिशा मामीनी पॉकेट भरलाय.
माहीत आहे.
त्यांच्याशी घेतली.
आणि पैसे पण बघ, सिरियल वाईज आहेत, 76, 77, 78, 90 पर्यंत. हा दिलेला आहे हरिबाबा आणि साधना आईकडून हर्षला 10व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय झाले?
500 रुपये. हे झालं. लता केशव म्हात्रे, तेलीपाडा, हिचकडून हर्षास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
500. ऐका बघ.
500 रुपये. नाही, हा वर्णिकाकडून हर्षला गिफ्ट भेटलेला आहे.
500.
नाही. 200 दिलेला आहे कैलास बाबा आणि सुनीता आई. पाणी तोंड लावलेलं आहे पाण्याला.
कोणी?
तुम्ही.
काही आपली हल्ली तुम्ही तोंड नाही दाखवा हॉटेलला.
मी तिची बॉटल पाहिजे, मला थंड पाणी पाहिजे होतं म्हणून. हा दिलेला आहे श्याम भाऊ त्याच्या पप्पानी. 500 रुपये. वनिता विजय म्हात्रे, तेलीपाडा. हा दिलेला आहे वनिता विजय म्हात्रे, देवका यांनी. 200 रुपये. श्रद्धा. हा दिलेला आहे मावशीने हर्षला 2000 रुपये. माझी बाबाची. तर हा आणलेला आहे मोठ्या मामीनी त्याच्या वैशाली वहिनी आणि सुरत दादा.
मस्त आहे.
मस्त आहे, ब्लॅक कलरची टी शर्ट. सर्वांना एकदा असं दाखव.
कशाला आहे?
नको.
दाखव. तर हा आणलेला आहे दीक्षू जितेंद्र म्हात्रे. आमची दीक्षूने आणलेला आहे डार्क चॉकलेट. हर्षला खूप आवडतो. तर अशा प्रकारे हर्षा बर्थडेची गिफ्ट अनबॉक्सिंग झालेली आहे. नमस्कार.
Good night.
Good night.